जय शिवराय लाडक्या बहिणीनो, आठवा हप्ता आज वाटप होण्याची शक्यता आहे, कारण की अदितीताई यांनी आज मोठी अपडेट दिलेली आहे लाडक्या बहिणीसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या 99.99% महिलांच्या खात्यामध्ये डीबीटी त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल, जेव्हापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर झालेली आहे त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि उत्साह त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे अभियान ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं तेव्हापासूनच त्या अभियानाअंतर्गत एक उद्दिष्ट साहेब आपण ठेवलं की 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारने घेतली. आणि अधिक योजना जर कुठल्या माझ्या माता भगिनींपर्यंत पोहोचली असेल आणि भावली असेल आणि खऱ्या अर्थानं मोठे भाऊ म्हणून एक हृदयामध्ये स्थान त्या निमित्ताने निर्माण करणारी माझी लाडकी बहीण ही योजना त्या निमित्ताने ठरलेली आहे. आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,60,000 पेक्षा अधिक लाभार्थी हे आपण या योजनेअंतर्गत नोंदवू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे प्राप्त झालेल्या अर्जांपैकी 90% पेक्षा जास्त सक्सेस रेशो या जिल्ह्यांनी सुद्धा आपल्या समोर ठेवलेला आहे. पासूनच साहेब यांना आपण लाभ वितरित करायचं आपल्या सूचनेनुसार ठरवलं. आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्या निमित्ताने आपण प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं ही संपूर्ण योजना राबवत असताना माझ्या अंगणवाडी सेविका आणि माझ्या मदतनीस यांनी घेतलेली मेहनत सुद्धा या ठिकाणी वाखाणण्याजोगी आहे. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक घरामध्ये जाऊन फॉर्म भरून त्या लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी त्या निमित्ताने केलं. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांचे सुद्धा या निमित्ताने आभार मानते. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पहिल्यांदाच कुठल्याही शासकीय योजनेमध्ये अशासकीय कर्मचाऱ्यांना आपण साहेब लाभ देत आहोत. ही एकमेव योजना आहे जिथं आपण अशासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा लाभ देत आहोत. म्हणजे माझी अंगणवाडी सेविका मदतनीस आशा सेविका ही लाभार्थ्यांचे फॉर्म पण भरते, पण या योजनेमध्ये ती सुद्धा लाभार्थी आहे आणि म्हणून तिच्याही खात्यात आपण दर महिन्याला 1500 इतका लाभ हा त्या निमित्ताने वितरित करत आहोत. आणि त्याचबरोबर प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं इन्सेंटिव्ह आपण त्यांना ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची मेहनत याची निश्चितपणाने विभाग म्हणून महायुतीचा सरकार म्हणून दखल घेऊन अधिकाधिक प्राधान्य देण्याचा त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा प्रयत्न करत आहोत. मी या निमित्ताने सन्मान्य पालकमंत्री महोदयांचे विशेष अभिनंदन करीन, विशेष आभार मानीन की सिंधुरत्न योजनेअंतर्गत त्यांनी इथल्या पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून जे टुरिझम बसेसची सुविधा त्यांनी सुरू केलेली आहे ती चालवण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी बचत गटांना दिलेली आहे आणि या उपक्रमाला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. आपल्या राज्यामध्ये रत्नागिरी जिल्हा हा पहिला ठरलेला आहे की अशा पद्धतीचा नाविन्य उपक्रम राबवणारा. त्यामुळे निश्चितपणाने मी मनापासूनचे ऋण या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करते. ज्या वेळेला आपण ही योजना आणली त्यावेळेला खऱ्या अर्थानं अनेक आमच्या माता भगिनी बोलायच्या की आमची आमच्या घरातल्या पुरुषासोबत पतीसोबतची आमची जॉईंट अकाउंट आहे, आमच्या भावासोबतची आमची जॉईंट अकाउंट आहे, किंवा तुम्ही ती अट का टाकली आहे की आमचं स्वतःच वैयक्तिक त्या ठिकाणी अकाउंट असावं, जॉईंट का नसावं?